सोलापूर जिल्ह्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आले. रक्षाबंधन सणासाठी भाऊ बहिणीला घेऊन जाणाऱ्या स्विफ्ट कार आणि आयशर टेम्पोचा भीषण अपघात झालाय. या अपघातात बहीण भावाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. ही घटना 18 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर मंगळवेढा मार्गावर गोपाळपूर हद्दीत घडली. पंढरपूर मंगळवेढाकडे निघालेली स्विफ्ट कार पंढरपूरकडे येत होती. यावेळी आयशर टेम्पो समोरून येत असताना वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने समोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेत स्विफ्ट कारचा चक्काचूर झाला असून कारमधील रोहित तात्यासो जाधव वय वर्षे 25, ऋतुजा तात्यासो जाधव वय वर्षे 19 या दोन भावा बहिणींचा जागीच मृत्यू झाला आहे. मयत रोहित आणि ऋतुजा हे बहीण भाऊ मंगळवेढ्याचे रहिवासी असून रक्षाबंधन सणासाठी बहिणीला कारमधून गावाकडे घेऊन जातानाच दोघांचाही रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येलाच अशा पद्धतीनं अपघाती मृत्यू झाल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.